मराठी शाळेसाठी दिलेले शब्द पाळून बोरला भरपूर पाणी, डॉक्टर विवेक माने व गणेश अहिर यांचे कौतुक. सहा जानेवारी रोजी जिल्हा प्राथमिक केंद्र शाळा मालेगाव येथे शहरातील माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित केला होता. त्यासाठी संपूर्ण तालुक्यातून जिल्हा परिषद शाळेत शिकणारे सर्व विद्यार्थी उपस्थित असून त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. त्या दरम्यान जिल्हा परिषद मराठी शाळेच्या अनुपमा देशमुख मॅडम यांनी उपस्थित माजी विद्यार्थी यांना मुलींची शाळा असल्याने सुरक्षतेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे व पिण्याच्या पाण्यासाठी बोर म्हणताच फक्त दोनच दिवसात काँग्रेस कार्यकर्ते गणेश अहिर व भाजपाचे माजी सरपंच डॉक्टर विवेक विश्वनाथ माने यांनी बोरला होकार दिला व त्याला चारशे वीस फुटावर खूप पाणी लागले. त्यासाठी मोटार केबल सर्व खर्च केला असल्याने त्यांचे विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक वृंद, मित्रमंडळी तथा गावकरी यांच्या वतीने संपूर्ण तालुक्यात कौतुक होत आहे. यावेळी उपस्थित संपूर्ण शिक्षक वृंद, धीरज कानेड, पत्रकार सुभाष बळी, संघपाल पखाले व इतर सर्व मित्रमंडळी उपस्थित होती. शेवटी पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.